नमस्कार सर्वांचं या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण नवादेवी या ठिकाणी फिरायला आलो मित्रांनो, कारण हे डेस्टिनेशन आहे, हा टुरिस्ट डेस्टिनेशन आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, आज आपण या नवादेवी या ठिकाणी फिरायला आलो आहे. हे बघा, तुम्हाला या ठिकाणी मोठमोठे पर्वत दिसतील आणि आणखी नवादेवीचा इतिहास काय आहे ते तुम्हाला मी सविस्तर या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, व्ह्यूज तुम्हाला दिसत असेल, किती मस्त व्ह्यूज दिसते या ठिकाणी. आता हे सर्व मोठमोठे आपल्याला या ठिकाणी पर्वत बघायला मिळणार आहे. चला तर आपण खाली जाऊ. हे बघा, किती मस्त तुम्हाला या ठिकाणी व्ह्यूज दिसते. आपल्याला हे टुरिस्ट प्लेस आहे. या टुरिस्ट प्लेस आपल्याला या ठिकाणी सर्व एक्सप्लोअर करायचं आहे. या ठिकाणी टेम्पल आहे, टेम्पल सुद्धा तुम्हाला दाखवतो. दाबादेवी, हे दाबादेवीचं टुरिस्ट प्लेस आहे. या ठिकाणी नदी आहे, नदी तुम्ही बघू शकतात. आता हे सर्व हे बघा, हे टेम्पल आहे. या ठिकाणी सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. या मंदिरामध्ये बघा, हे बघा तुम्हाला दिसतंय या ठिकाणी सर्व पुराणिक इतिहास या ठिकाणी आहे. आपल्याला हे या ठिकाणी बघा, या ठिकाणी वेगवेगळे तुम्हाला चित्र दिसेल. आता या ठिकाणी बघा गणपती आहे, आणखी तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, तुम्हाला जर या ठिकाणी फिरायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण हे पूर्ण हा जो डेस्टिनेशन आहे हा टुरिस्ट प्लेस आहे. या ठिकाणी भरपूर लोक येत असतात फिरायला. हा टेम्पल आहे या ठिकाणी दाबादेवी. चला आणखी आपण पुढे जाऊ. जय शिवराम.
ही बघू शकता या ठिकाणी आणि मोठमोठे पर्वत आहे या ठिकाणी. आता हे नवादेवीचं डेस्टिनेशन आहे. तुम्हाला जर या ठिकाणी फिरायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. हे बघा, ही नदी आहे. या ठिकाणी काही वस्तू भेट दिली आहे ग्रामपंचायतने, गुऱ्हाडपाणी ग्रामपंचायतने, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. मोठमोठे डोंगर आहेत आणि जंगल आहे या ठिकाणी. वेगवेगळे आपल्याला झाडं बघायला मिळतील. बघा, तुम्हाला दिसत असेल हे. नंतर हे बघा तुम्ही, या ठिकाणी बसण्यासाठी सुद्धा ग्रामसभा कोष समिती गुऱ्हाडपाणी यांनी या ठिकाणी भेट दिले. तर या ठिकाणी बसण्याचीही सुविधा तयार करण्यात आली. आता हे पावसाळ्याचा दिवस आहे आणि या ठिकाणी भरपूर लोक फिरायला येत असतात. आपण आणखी वरती गेल्यानंतर आपल्याला चांगलं व्ह्यू दिसेल. तर बघा, पुन्हा आपण जंगलमध्ये आलो. हे खाली छोटीशी नदी दिसते बघा, तुम्हाला दिसत असेल इथे खाली.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs.
Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
झाडावर काहीतरी दिसतंय का? काय? हा?
Dawn paints gold on the mountain. Rivers whisper truth
काय होतं झाडावर?
छोटा
अय, तुम्ही असं एखाद्या दगडावर आहे ना असं लाल कलर आहे ना.
Songs entwined with the trees
मोबाईल मध्ये फक्त काय झालं माहिती का?
बघा मग
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude,
चल विशाल.
Teach me the language of
हा हो ना, आहे मॅडम सांगते ना, मशरूमच आहे ना. कोणतं इडिबल आहे का नॉन इडिबल आहे ते विचारा मॅडम त्यांना. जुवाले काय शोधताय तिथे? इथे
ओय, तो धबधबा आहे, पाय. चल इकडे या. चल, या अंदर.
हाय गाईज,
हाय.
मस्त येत आहे का मॅडम?
हा, सेव कर. सेल्फी काढ.
तर येत आहे.
ओय, आता इकडे थांब.
हा माझ्या मॅडम.
हा.
स्टॉप केलाय, कुठे ऐकायला?
बस मोर. ले, घे रे. हो ना.
चला फोटो काढणार.